आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे कांद्याची चटणी. इथे 2 ते 4 कांदा घेतलेले आहे, कट केलेले आहेत आणि स्वच्छ धुतलेले आहेत. तर आपण इथे काय करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. इथे सुके मसाले टाकायचे. हल्दी पावडर चिमूटभर टाकलेली आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आहे अर्धी चमचा, धनापूड चिमूटभर आहे. पूर्णपणे मसाले मिक्स करायचे इथे. इथे शेंगदाण्याचा कूट आहे, शेंगदाणा भाजलेलं आहे, सालं काढलेलं आहे. हे शेंगदाणा आहे ना, जेव्हा तुम्ही ही कांद्याची चटणी खाणार तेव्हा शेंगदाण्याचं एक तुकडा एक दाताखाली आलं पाहिजे, छान टेस्ट येतो आणि ही कांद्याची चटणी टेस्टी पण लागते. पूर्णपणे कांदा आहे ना मसाल्यामध्ये मिक्स करायचा आणि मसाला ह्या कांद्याला छान असा मसाला लागला पाहिजे. इथे पूर्णपणे मिक्स केलेला आहे. इथे गॅसवर तेल बघा गरम केलेलं आहे, 1 चमचा तेल आहे. छान असं तेल गरम झालं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण लसूण टाकायचे, 1 ते 2 लसूणच्या पाकळ्या चिरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 1 चिमूट हिंग टाकायचं. छान असं करकरवून असं तेल गरम झाला पाहिजे. आता कढीपत्ता टाकायचा. इथे पूर्णपणे तेल गरम झालेलं आहे. आता आपण कांद्यामध्ये ओतायचं. इथे आहे ना असं ओतायचं आणि मिक्स करून घ्यायचं. ही चटणी आहे ना एक नंबर लागते. नेहमीच तुम्ही असं बनवा, कारण गरमीच्या दिवसात आहे ना जेवण जात नाही, म्हणून असं चटपट तिखट असं बनवायचं, तोंडाला टेस्ट येतो. आणि नक्की बनवा ही रेसिपी, एक 5 मिनिटातच होते आणि घरामध्ये सगळ्यांना आवडणार. लहानपणी इथे मिक्स करून घ्यायचं. इथे मिक्स केलेलं आहे बघा आणि छान असा कलर आहे, सुरेख असा कलर आलेला आहे. तर इथे आहे ना कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर पण 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवायची.
तर कांद्याची इथे चटणी बघा झालेली आहे पूर्णपणे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.